भावन बहिणीनो, आपलं ट्रॅक्टर भरलं बघा. कसं भरलं काय सांगू आता. हा बघा कसं भरलंय, तुम्ही मागं बघू शकतात कसं ट्रॅक्टर भरलंय. काय झालं, आम्हाला कारखान्याला येऊ वाटत नाही या, पण आमच्या पैसे आहे का, पैसा लय जास्त झाला या. ते ठेवण्यासाठी आहे का म्हणून आम्ही कारखान्याला येतात. ते कोपीत पैसा ठेवण्यासाठी तर येतात. का मग लोकांना माहीत असतं की ह्यांच्याजवळ काय नाही आहे, हे गबाळे इथं ऊस तोडायला जाते, ह्यांच्याजवळ काहीच नाही, भिकारी आहेत. म्हणून आम्ही घरी पैसा ठेवतच नाही, तर आम्ही कारखान्याला आणून कुपीमध्ये पैसा ठेवतात. आणि हे मालक काय म्हणले माझे, आशूने आपल्याकडे गावतो आणि पैसा या गावात ठेवल्यास लोक घर फोडते ना, गावात ठेवल्यास घर फोडते ना, म्हणून आम्ही गावतो आणि पैसा आमच्या कोपीत ठेवायला आला तर म्हणून आम्ही कोपीत गावतो आणि पैसा आहे, म्हणून तर इतकं नेतात हे भरून टायर. हे रोज किती आम्ही एकदा तरी म्हणतात 4 टन येईल, पण 4 टन काही आहे ना, पण 4 टनाला 200-300 किलो रोजचं कमी पडतंय आम्हाला. आणि तिकडं पप्पाच्या त्यांनी भरायला लावलंय ना ट्रॅक्टर, त्यांचे बी माणसं म्हणले इतका पैसा घरी ठेवल्यास घर फोडीत असते तर, म्हणून तर ते आले तर. हा बघा.